Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी महानगरपालिका शाळेतील धार्मिक प्रार्थनेला हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा विरोध. स्टेशन रोडवर असलेल्या महापालिकेच्या शाळेत रविवारी सामुदायिक धार्मिक प्रार्थना सुरू असल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना समजली असता हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्षेप घेत त्याला विरोध दर्शवला. यावेळी वादावादीचा प्रकारही झाला. त्या ठिकाणी शिवाजीनगर पोलीस आणि निवडणूक पथकाने तातडीने धाव घेऊन सतर्कता दाखवली. प्रार्थनेसाठी जमलेल्यांची यावेळी पोलिसांनी नावांची नोंद घेत त्यांना पोलीस ठाण्यात येण्याच्या सूचना केल्या. प्रकाराबाबत पोलीस महापालिकेकडे तक्रार करून कारवाईची मागणी करणार असल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली. महापालिकेची बी एस एन एल कार्यालयाजवळ इमारत आहे. या इमारतीत शाळा आहे. या शाळेमध्ये रविवारी दुपारी नागरिक प्रार्थना करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमले होते. महापालिकेच्या शाळेचा वापर धार्मिक कारणासाठी होत असल्याचा आक्षेप घेत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी धाव घेतली व विरोध दर्शवला. याची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजू तहसीलदार पथकासह दाखल झाले. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रार्थनेसाठी परवानगी घेतली आहे का अशी विचारणा केली. त्यातून वादावादीचा प्रकार घडला. निवडणुकीचे गस्ती पथकही या ठिकाणी आले. पोलिसांनी खबरदारी घेत प्रार्थनेसाठी जमलेल्या तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना शाळेबाहेर जाण्यास सांगितले. तक्रार दिल्यास शहानिशा करून याबाबत पुढील कार्यवाही करूया असे पोलिसांनी सांगितले. तर अशा प्रकारे समाजाची धार्मिक प्रार्थना महापालिकेच्या शाळा इमारतीत घेता येते का यासह माहिती घेऊन पोलीस ठाण्यात तसेच महापालिकेकडे रीतसर तक्रार दाखल करणार असल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी कार्यकर्ते व पोलीस उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.